महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी आज तुम्ही विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणात बसलेले काय कारण काय आहे तुमचं सर्वप्रथम मी सर्वांना जय हिंद वंदे मात्र जय भारत जय स्वातंत्र्य संग्राम माझं नाव कुमार गोविंद तांबे मी राहणार वैजापूर मी एक स्वातंत्र्य सैनिक पालले आहे बसण्याचं कारण असं की माझ्या आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते त्यांची मी अहोरात्र जीव लावून सेवा केली केल्यामुळे त्यांनी मला शासनाच्या नोकरीसाठी नामनिर्देशन पत्र करून दिलं नामनिर्देशन पत्र केल्यानंतर शासन निर्णय दिनांक चार मार्च एकोणावीसशे एक्क्याण्णवनुसार दोन हजार सतराला मी कलेक्टर साहेबांना अर्ज केला होता तर त्यावरती त्यांनी मला घेतलं नाही मी सात वर्ष झालं संघर्ष करतोय नोकरीसाठी प्रशासन किंवा मा शासन हे मला आजही अद्यापही नोकरीवर घेत नाही आहे आता जोपर्यंत माझे आजोबा आजी जिवंत होती त्यांची मी खूप सेवा केली इकडेही पाठपुरावा केला मला नोकरी दिली नाही आणि आता ते माझे आजोबा आणि आजीचं निधन झालं निधन झाल्यानंतर मी पुन्हा अर्ज दिला तर त्यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदाचा जी आर दाखवला म्हणजे जेव्हा ते जिवंत होते त्यावेळेस मला नोकरी नाही आणि ज्यावेळेस त्यांचं निधन झालं तर त्यावेळेस हा जी दाखवत आहे म्हणजे माझ्यावर अन्याय झालेला आहे ना शेवटी मी न्याय मागायचं कोणाला सात वर्ष झाले मी याच्याकडे त्याच्याकडे पाठपुरावा करतो आहे मला तर कुणीच म्हणजे असं माझा न्याय द्यायलाच कुणी तयार नाही आहे तर मी जायचं कुणाकडे मग शेवटी विचार केला की असंही जगून काही फायदा नाही आहे कारण माझा जीवनाचं तेने नेहमी केलेलं आहे मी बेरोजगार माणूस आहे साहेब मला अर्ध एकर एक जमीन आहे काय त्यामुळे मी निर्णय घेतला जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण हे सुरूच ठेवणार आहे तुम्ही आज जे मोठी मोठी मागणी करतायत ते कोणते जी आर करीआर नुसार करतायत चार मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवचा त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांच्या बैठकीच्या अध्यक्षतेखाली चार मार्च एकोणीसशे एक्याण्णव रोजी जो जी आर पारित केला की त्यात असं नमूद आहे की स्वातंत्र्य सैनिक पाल्याला ज्याला नामनिर्देशन केलेलं आहे त्याला परस्पर कलेक्टर साहेबांना अर्जही करता येतो आणि अपॉइंटमेंट ऑथॉरिटी ही कलेक्टर साहेबांना दिलेली आहे माझ्या मते माझे माझा आहे आत्तापर्यंत दहा हजार नोकऱ्या त्याच जी आरवरती लागलेल्या ला आहेत आणि अंदाजे आता माझा एक अंदाजे दोन तीनशे पूर आहेत आता माझ्यासारखे ज्यांना शासनाने नोकरीवर घ्यावं हो? स्वातंत्र्यसैनिक राहिलेच की ते आता शुल्लक राहिले बरेचसे पालले त्यांचे बार झालेले आता जे एजबार झालेलं नाही आहे तर माझी शासनाला विनंती आहे तर तुम्ही शासन निर्णयानुसार तुम्ही त्यांना त्या? शासन दिवस घ्या क्लास फ्रीमध्ये घ्या नाही तर क्लास फोरमध्ये घ्या तर शासन निर्णय असतानाही तुम्हाला जे ते डावललं जात आहे याबद्दल तुमचं काय मत आहे साहेब डावलण्याच्या बाबतीत माझं मत असं आहे की शेवटी प्रशासन झोपलेलं आहे जागा नाही तुम्ही या बाबतीत जे मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब गृहमंत्री साहेब यांना काही पाठपुरावा वगैरे हो केला का तुम्ही आता आमच्या जे संघटना मित्रपक्ष आहे आमचं जे संघटना आहे आमची स्वातंत्र्यसैनिक संघटना तर त्या संघटनेच्या तीन वेळेस आंदोलनानंतर तीन चार वेळेस मुख्यमंत्री साहेबांनी उपमुख्य साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेबांनी बैठक लावली पण त्या बैठकीमधून आम्हाला पॉझिटिव्ह असं काही उत्तर आलं नाही साहेब आता जेव्हा मागे जे तर मुख्यमंत्री साहेबांनी अनेक लोकांना जे ते काही स्वातंत्र्य सैनिकांचे जे वाटचावर लागलेले होते त्यांना कामावरून नोकरीहून कमी करण्यात आले त्यांना सगळ्यांना सामावून घेण्यात आलेले तरी तुम्हाला का सामावून घेण्यात आलेले साहेब मला तेच म्हणायचं आहे मी काय पाप केलं तुम्ही या निमित्ताने जे शासन व प्रशासनाला काय आवाहन करणार आव्हान काही नाही माझं फक्त एवढंच मत आहे की माझ्यासारख्या काही शुल्लक दोन तीनशे पाल्या आहेत माझा एक अंदाज आहे जे आजही नोकरीत पात्र आहे तुम्ही त्यांना नोकरीवर म्हणजे त्यांना अपॉइंट करा आणि त्यांना उदरनिर्वाह होईल कारण जण बेरोजगार आहेत माझ्यासारखे तर त्यांना उदरनिर्वाहाचं एक साधन होईल आणि ती तुमची जी ब भरतीची रिक्त जागा आहे ती पण भरल्या जाईल आता जे ते तुम्ही अपमान उपचारात बसले यावरी या तुमच्या जर मागण्या पूर्ण ना केल्या तुम्हाला डावलले गेलं तर पुढे तुमचं काय पाऊल असेल माझं आता पुढचं पाऊल एक तर आत्मजहान राहील किंवा मी महाराष्ट्रातले तमाम स्वातंत्र्य सैनिक त्यांचे कुटुंब यांना घेऊन बाई मुंबईला निघणार आहे आता मी या मतापर्यंत आलेलो आहे उपोषाचं नाव सांगा सर दिवस आहे आज उपोषणचा दुसरा दिवस आहे माझं नाव सूरज कुमार गोविंद तांबे मी राहणार वैजापूर तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर